सध्या राज्याच्या राजकारणात अनेक उलथापालथ होताना दिसतं. त्यातच नीटची परीक्षा, आरक्षण यासारख्या घडामोडी घडत असताना राज्य सरकार वेळोवेळी आपली भूमिका मांडत आहेत. मुख्यमंत्री Eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar असं ह्या राज्याचं महायुतीचं सरकार आहे. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभा तोंडावर असताना नवनवीन घडामोडींमुळे राजकारणात वादंग पेटत आहे. राज्य सरकारकडून या सगळ्या प्रकरणाची दखल घेतली जाते. सरकार म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे माध्यमांशी संवाद साधून सरकारची भूमिका स्पष्ट करत आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar हे कुठेतरी गायब असल्याचं चित्र दिसून येतं. खरं तर अजित पवारांचं अचानक not reachable होणं हे काही नवीन नाही, पण जेव्हा जेव्हा महत्त्वाचा मुद्दा पेटतो तेव्हाच अजितदादा अनअवेलेबल असताना दिसतं आणि त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष तिथे वेधलं जातं. काही दिवसाआधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपृष्ठ the organiser यामधून राष्ट्रवादी ajit pawar यांच्याबाबत विधान केलं गेलं. अजित पवारांना सोबत घेऊन भाजपने स्वतःची ब्रँड व्हॅल्यू कमी केली या वक्तव्यावरून अजित पवारांना महायुतीत डावललं जात असल्याचं दिसलं. त्यावर अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करत म्हणाले होते की प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा आणि आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांनी केलेल्या काही वक्तव्यावरून देखील ajit pawar गटात नाराजी आणि त्याचबरोबर महायुतीत मतमतांतर दिसून आलं. छगन भुजबळांनी जागा वाटपासंदर्भात भाष्य केलं, पण त्यावर राष्ट्रवादीकडून अजित पवारांनी कोणताही संभ्रम निर्माण होत नाही असं विधान केलं. त्यानंतर ajit pawar चक्क not reachable झाल्याचं दिसलं. sharad पवारांची साथ सोडून ajit pawar महायुतीत सामील झाले खरे, पण त्यांच्या अडचणी काही कमी होताना दिसत नाहीयेत. आधीच लोकसभेत कमी जागा मिळाल्या, एका जागेवर यश मिळाल्यानंतर अजित पवारांच्या गटात नाराजी सुरू होतीच. त्यातच आता विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात महायुतीत खडाजंगी सुरू आहे. काही महत्त्वाचे मुद्दे चर्चेत असले की ajit pawar हे असक्रिय असल्याचं दिसतं. लोकसभेच्या प्रचारावेळी देखील ते शिंदे फडणवीस यांच्यासोबत दादा दिसूनच आले नाहीत. स्वतः पंतप्रधान मुंबईत येऊन सुद्धा उपमुख्यमंत्री ajit pawar हे स्वागतासाठी उपस्थितच नव्हते. त्यामुळे महायुतीत ajit pawar असुरक्षित किंवा त्यांना डावललं जात असल्याचं चित्र वारंवार दिसून येते. अशातच दादा गटातील अनेक आमदार sharad पवारांच्या संपर्कात असल्याचं कळतंय. परतीच्या वाटेवर आमदार असल्याने दादा गटाला गळती लागते की काय अशी चर्चा सुरू झाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंत्री chhagan bhujbal, खासदार praful patel आणि मंत्री धनंजय मुंडे हे प्रामुख्याने पक्षाची भूमिका मांडताना दिसतात. पण पक्षाचे प्रमुख असलेले ajit pawar कुठेतरी गायब असल्याचं चित्र दिसतं.
विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर असताना आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस पेट घेतोय. 22 जून रोजी सरकारचं शिष्टमंडळाने jalna येथे जाऊन ओबीसी आंदोलकांची भेट घेतली. आरक्षणाचा मुद्दा पेट घेत असताना ajit pawar हे कुठेच समोर दिसून येत नाहीत. त्यातच लोकसभेचा पराभव, त्यामुळे या संपूर्ण अपयशानंतर ajit pawar हे नेमकी कोणती खेळी खेळतायत किंवा काकांची साथ पुन्हा देणार की काय, अशा चर्चा अनेक रंगल्या. त्यामुळे ह्या सगळ्या अपयशानंतर आणि ह्या सगळ्या घडामोडींनंतर ajit pawar पुन्हा एकदा sharad पवारांना सामील होत आहेत की काय, हे पाहणं महत्त्वाचं असेल. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.